इथे आपण पाहू शकता, कपाशी या पिकामध्ये आंतरपीक म्हणून सुबाबळीची लागवड केलेली आहे आणि या सुबाबळीचा उपयोग ज्या पेपर बनवणाऱ्या कंपन्या, पेपर इंडस्ट्रीज असतात, त्या याचं सगळं स्क्रॅप घेऊन जात असतात. आणि पाहू शकता, कपाशी पण चांगल्या प्रकारे आलेली आहे आणि सुबाबळीची पण ग्रोथ चांगल्या प्रकारे झालेली आहे. पाहू शकता, कापूस या पिकासाठी भरपूर कैऱ्या लागलेल्या आहेत आणि त्याची वाढ पण योग्यरित्या झालेली आहे आणि सुबाबळीचा त्याला काहीही प्रादुर्भाव झालेला नाही आणि एकदम उत्कृष्ट क्वालिटीची जी कपाशी आहे ती पण ग्रोथ झालेली आहे तिची. आणि पाहू शकता, इथे भरपूर कैऱ्या पण लागलेल्या आहेत आणि सुबाबळीची पण वाढ झालेली आहे. आता याच्यानंतर यामध्ये जी कापूस उत्पादन केलेलं आहे ते निघाल्यानंतर हे सुबाबळीची कुट्टी करून ज्या पेपर इंडस्ट्रीज असतात त्यांसाठी हे ते सगळे याचं स्क्रॅप जे आहे ते घेऊन जात असतात. आणि अशा प्रकारे आंतरपीक कापूस या पिकामध्ये आंतरपीक घेऊन मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकतो.